नमस्कार मित्रांनो, पुढील भागामध्ये आदित्यची तब्येत जास्तच बिघडते. पावसामुळे कुणी डॉक्टर यायला तयार नसतात, पण पहिले जे डॉक्टर उपचार करत असतात ते श्रीकांतला फोन करतात आणि म्हणतात, तुमच्याकडे जी मुलगी होती ना, काय नाव तिचं? श्रीकांत म्हणतो पारू. ते म्हणतात हो, पारूला आयुर्वेदामधलं खूप माहिती आहे, ती सगळं तिच्या आजोबांकडून शिकली आहे, त्यामुळे तुम्ही तिला बोलवा आणि तिच्याकडून उपचार करून घ्या. श्रीकांत म्हणतो सावित्री पारूला बोलव. दामिनी म्हणते अजिबात नाही, नाही म्हणजे पारूची इथे काय गरज आहे? पण सगळे तिला इग्नोर करतात आणि सावित्री पारूला बोलवायला जाते. दामिनी म्हणते माझं नशीबच खराब आहे, मी जे करायला जाते ना ते उलटंच घडतं. पारू ह्या घरात येऊ नये म्हणून किती प्रयत्न केले आणि नेमकी पारू येते. सावित्री जाते आणि मारुती दादा म्हणून आवाज देते. आता सगळेच घाईघाई उठतात. मारुती दार उघडतो. सावित्री म्हणते बाळा पारू चल पटकन, आदित्य सरांची तब्येत खूप खराब झाली आणि तुला लगेच बोलवलं. पारू म्हणते मी नाही येणार. मारुती म्हणतो येणार नाही म्हणजे? सावित्री म्हणते बाळा तुला कुणी काही बोललंय का? पण ते आता सगळं विसर आणि पटकन चल. पारू म्हणते एकदा सांगितलेलं कळत नाही का, मी येणार नाही. तिला दामिनीचं बोलणं आठवतं. वहिनी बोलल्या ती पारू जर घरात आली ना माझं मेलेलं तोंड बघेल. मारुती म्हणतो अगं तुझ्या दिव्याने बोलवलं तरी जाणार नाही का? पारू म्हणते नाही म्हणजे नाही, माझी तब्येत खराब आहे. मारुती म्हणतो आता तर बरी होती आणि आपण मरायला जरी लागलो ना तरी चालेल, पण आईल्या देवीने बोलवलं तर जायचं. तो आता ओढतच पारूला बाहेर घेऊन जातो, पण पारू काय ऐकत नसते. तेवढ्यात पावसात अहिल्या येते आणि म्हणते पारू माझ्या आदित्यला वाचव, तुला जे करायचं ना ते कर, पण आदित्यला वाचव. आता पारू पळतच अहिल्याकडे जाते आणि म्हणते दिव्याई. अहिल्या म्हणते पारू मी तुला आग्रह नाही करणार, पण तू काय येत नाही आहे त्याचं कारण कळायला हवं. पारू म्हणते दिव्याई ते दामिनी मॅडमने मला तुमची शपथ घातली. अहिल्या म्हणते पारू मी तुला आग्रह नाही करणार, पण मी तुझ्यापुढे हात जोडते, तुला योग्य वाटत असेल ना माझ्या आदित्यला वाचव. पारू म्हणते दिव्याई मला माफ करा आणि तिचे पाय पकडते आणि ओरडते सावित्री आत्या तो घरातून लेप घेऊन या. आता पारू आदित्यचे उपचार करत असते आणि म्हणते सावित्री आत्या थंड पाणी आणि पट्ट्या घेऊन या. सावित्री येते आणि म्हणते पारू हे पाणी घेऊन आले. पारू म्हणते दिव्याई आदित्य सरांच्या कपाळावर पट्ट्या ठेवा. दामिनी मोठ्याने ओरडते ए पारू तुझी हिंमत कशी झाली वहिनीला काम सांगायची, त्या घरच्या मालकीनेत. आईला म्हणते ती मालकिनीला काम नाही सांगत, ते का आईला सांगते आणि ती काहीतरी करते तरी फक्त बघत उभा नाहीये. आता दामिनी आणि दिशाला खूप लाज वाटते. पारू म्हणते दिव्याई शक्यतो असा ताप येत नाही कधी, यांनी काही उलटसुलट खाल्लं का?
दामिनी म्हणते, ए उलट सुलट काय, तो घरीच आहे ना, घरचंच खाणार ना, चुकीचं काय खाईल. आता सगळे तिच्याकडे बघायला लागतात. पारू म्हणते, नाही म्हणजे तसं नाही, पण काही हरकत नाही, हा काढा आदित्य सरांना दर अर्ध्या तासाने द्यावा लागेल. मी इथे थांबले तर चालेल का? आता अहिल्या हो म्हणून मान हलवते आणि म्हणते, ताप होईल कमी, तुम्ही सगळे जा, इथे फक्त पारू थांबेल. आता मात्र दामिनीला स्वतःचा खूप राग येतो. सगळे निघून जातात. पारू जे जे सांगत असते ते ते अहिल्या करत असते आणि म्हणते, पारू आदित्यचा ताप कमी झाला. श्रीकांत शाल घेऊन येतो आणि अहिल्याच्या अंगावर टाकतो. सकाळी आदित्य उठतो तर त्याच्या उशाशी अहिल्या झोपलेली असते आणि पायाजवळ डोकं टेकून पारू झोपलेली असते. आदित्य म्हणतो, आई. नंतर उठून बघतो तर त्याच्या पायावर पारूचा हात असतो. तेवढ्यात दामिनी मोठ्याने ओरडत येते, पारू. आदित्य तिला शूक करून थांबवतो आणि म्हणतो, काकू झोपली ती. दामिनी म्हणते, अरे ती एकटीच रात्रभर जागी नव्हती. वहिनी वहिनीकडे हात करते पण अहिल्या झोपलेली असते. दामिनीच्या आवाजाने ती बघायला लागते. दामिनी घाबरून म्हणते, वहिनी पण तुझ्या उशाशी बसून होत्या, ते तुला दिसलं नाही का? आता पारू जागी होते. आदित्य म्हणतो, सॉरी पारू सॉरी. अहिल्या आदित्यच्या डोक्याला हात लावून म्हणते, आदित्य बरा आहेस ना? आदित्य म्हणतो, सॉरी आई, मला खूप ताप होता का? आता अहिल्या पारूकडं स्माईल करून बघते. पारू म्हणते, मी घरी जाते आणि आवरून येते आणि आदित्य सरांच्या नाश्त्याचं बघते. अहिल्या म्हणते, पारू थांब. घाईघाई उठते, तिच्याकडे बघत म्हणते, thank you, तू आदित्यसाठी जे काही केलं ना त्यासाठी एका आईकडून thank you. Paru म्हणते, दिव्याई तुम्ही कशाला thank you म्हणता, ह्या घरातील सगळ्या लोकांची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. अहिल्या म्हणते, तुमच्यासारखी कर्तव्य रक्तात भिनलेले माणसं बघून की मला माझे पहिले दिवस आठवतात. पारू म्हणते, दिव्याई मी येते आ. ती निघून जाते. गुरुजी घरी येतात. अहिल्या परत पत्रिका दाखवते. गुरुजी म्हणतात, मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं, मला आदित्यच्या भाग्यामध्ये एक विलक्षण आणि वेगळीच गोष्ट आढळते. कुणाचं पुण्य कुणाच्या पाठी आणि कुणाचं कर्म कुणाच्या गाठी. श्रीकांत म्हणतो, गुरुजी काही लक्षात नाही आलं. गुरुजी हसून म्हणतात, तुम्ही आदित्यची काळजी अजिबात करू नका, कारण त्याच्या बायकोचं कर्म त्याच्या पाठीशी आहे. कारण त्याच्या बायकोचं कर्म त्याचं संरक्षण करतंय, तिचं सुरक्षा कवच त्याच्या भोवती आहे. आता अहिल्याने श्रीकांत शॉक होतात आणि एकमेकाकडे बघत असतात. इकडे पारू देवासमोर उभी असते, हळद कुंकू घेते आणि स्वतःच्या मंगळसूत्राला लावते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.